सिंदी रेल्वे नगर परिषदेत अखिलभाई शेख यांची उपाध्यक्षपदी निवड, पाणीपुरवठा विभागाची जबाबदारीही सोपवली. आपण पाहत आहात GD news, बातमी म्हणजे थेट वास्तव. 2026च्या नगर परिषद निवडणुकीत सिंदी रेल्वे नगर परिषदेतून निवडून आलेले अखिलभाई शेख यांची नगर परिषद उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांच्यावर पाणीपुरवठा विभागाची महत्त्वाची जबाबदारी देखील सोपवण्यात आली आहे. अखिलभाई शेख हे आपल्या वार्डातील सर्व नागरिकांमध्ये लोकप्रिय असून नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील असतात. नागरिकांनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास त्यांनी आजपर्यंत कायम ठेवला असून आपली जबाबदारी ते प्रामाणिकपणे आणि प्रभावीपणे पार पाडत आहेत. पाणीपुरवठा विभागातील कामकाज सुरळीत चालते आहे की नाही याची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी अखिलभाई शेख स्वतः रात्रीच्या वेळेस वक्सूर पंप हाऊस येथे जाऊन मुआयना करत आहेत. तेथे कार्यरत कर्मचाऱ्यांना कोणत्या अडचणी येत आहेत, यंत्रणा कशी कार्यरत आहे, मशिनरी किती वेळ चालू राहते, कर्मचारी आपले काम नीट करत आहेत की नाही याची सखोल चौकशी ते स्वतः करत आहेत. जनतेच्या मूलभूत गरजांपैकी असलेल्या पाणीपुरवठा व्यवस्थेवर लक्ष ठेवून प्रत्यक्ष मैदानात उतरून काम करणारे उपाध्यक्ष म्हणून अखिलभाई शेख यांचे कार्य नागरिकांमध्ये विश्वास वाढवणारे ठरत आहे. आपण पाहत आहात GD news, बातमी म्हणजे थेट वास्तव.